नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत काजूला, तर चला जाऊया. तर हाय अनन्या दीदी, हे बघा ही पण व्हिडिओ बनवते.
आर कदम पण रुद्र पण व्हिडिओ बनवते काय.
हे सगळे लोक येते तिथे.
एवढी आमची गँग आहे.
हे बघा, एक धावत येतोय, तो धावत येतोय, हा फो व्हिडिओ बनवतोय.
हा पागल पण येतोय. हे बघा, हा आपला रुद्र आहे, आर कदम.
तर हा हाय ते समोर तिथे एक फार्म
पागल आणि कोण कोण येतोय तुम्हाला मी
आता बोलू काय
हाऊस पण आहे, तो
दाखवते.
ते कोणता राणाला ज्याने
तुम्हाला दाखवतो
अण्णा येतोय,
तुला हाणलेला
बाहेर ना. आणि हा एक घर कुठला तरी आहे
रुद्र, दादा, सार्थक येतोय, प्रतीक,
राणा तुला राणाचाच हाणेल, लक्षात ठेव,
आणि ही व्हिडिओ बनवते बघा
मम्मी येतोय, पप्पा येतोय आणि मी येतोय.
राणाचाच आहेत आपण.
काय बनवते आता ती.
बस
आणि हा बघा, हा धावत होता आता.
पाय दुखतात तिकडे.
हा व्हिडिओ नाही बनत, फक्त असाच बोलतोय. हा एक फार्म हाऊस आहे आणि हा एक दुसरा फार्म हाऊस आहे, इथे हे पण आहे.
तर सगळं होते, पाणी वगैरे सगळं असतं, पियाचं पाणी असतं.
आणि हे गुलाब अलगच कुठले फुल आहेत.
रुद्र, तुझा चेहरा दाखव.
तर आता आपण निघालो, चला.
ए जरा गप बस यार.
तर
फोन घे जमिनीवर बघून काय धोक्यातच
सगळे लोक ब्लॉग बनवतात एक दोन, आणि हा लाकडी घेऊन काय करतोय माहित.
एक माणूस आहे
आणि आता
चला चला, तर आपण जाणार आहोत काजूला. चला चला मित्रांनो,
हातानेच पकड. हा असा हा.
तर चला जाऊया काजूला.
आता परत बोल, पहिल्यापासून चालू कर. नमस्कार मित्रांनो बोल.
चला जाऊया आता.
काका ते काजूचं झाड आहे ना?
तेव्हा माहिती नाही सगळ्यांना विचारतो आणि नंतर बोलतो खाली.
हा इथे सुद्धा बघितलं असं मोठे पानाचे.
सगळे लोक जातात. पाठचा सीन दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, सगळे लोक गेले आहेत तिथे. हे असे ही फोन पकडते आणि ही पण बोलते आणि हे सगळे व्हिडिओ बनवतात.
काजू काढते काजू दाखवते. तो जास्तच करतो काय स्वतःला माहिती नाही, मी सांगून मारतो राहणार.
तो बघा, तो काजू का काढायला गेला आहे तिथे. तर दादा मंथन दादा काजू का काढायला गेला आहे.
तू पण काय येडाय का तू?
तर चला,
बंद नाही करायचं रुद्र, दाखवायचा.
ह्याचं नाव सार्थक आहे.
गाईस अजून एक
थांब अनन्या.
हे बघा, ही मनू दीदी ही पहिला कैरीचे व्हिडिओ हीच बनवत होती. आणि हे फोन पाडला ना त्याचा, मस्त.
काय
काय झाला फोनला?
जा तू घरी जा. काय आलं मस्ती ये दोघं, तू पण
तर ये अनन्या दीदी.
उद्या जंगलात नाही एकटं नको. मस्ती.
पुरं जंगल आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि ही मनु दीदी आहे आणि तो सगळ्यात पुढे तो दादा आहे. आणि हे दोघं बघा, हा प्रतीक आणि सार्थक आहे.
समोर पण बघा पुढे.
ते बघा, सगळे लोक जायत आहेत आता.
लगतो बनव.
तर हा आहे प्रतीक दादा आणि हा आहे पाचचा सार्थक. ही बघा काहीतरी बोलते, त्याच्या कानात बघा काहीतरी फुल आहे, तो सुकलाय पुरा, पुरा वाईट, पुरा सुकला. हा आहे सार्थक, हा माझा पप्पा आणि ही मनु दीदी आहे, तो प्रतीक आहे, ही अनन्या दीदी आहे, हे मोठे पप्पा आहेत आणि ते सगळ्यात पुढे मंथन दादा आहे. आपण सग जंगलामध्ये जायत आहोत. खूप मोठा रस्ता आहे, पुढे झाडच झाड आहेत, खूपच झाड आहेत. हे किती मोठा जंगल आहे आणि सगळीकडे झाडच झाड आहेत. खूप मोठा जंगल आहे हा, पुरा ग्रीनरी ग्रीन.
आम्ही विश्वास नाही कोकण होतो का ना या झाडाला नंतर दुसरं होतं ना दुसरं सांगता.
आपण सगळे जाऊया काजूला. तर आपण सगळे जाता काजूला सगळ्यांनी. तर आपण खूप मोठा रस्ता आहे, खूपच मोठा आहे. आणि हा बघा, हा आंब्याचं झाड आहे इथे, पण आंबेच नाही तिथे.
आंबे आहेत ना,
तर खूप मोठा पण आहे हा झाड. तिथे आंब्याचं झाड आहे पुढे अजून आहे, तिथे कैऱ्या दिसतेत मला.
काढले पण होते थोडे.
मस्त करवंद आहे.
हा आहे करवंद इथे एक, हे
पक्के होते याच्यावर.
ए, जरा गप बसशील काय दादा तू?
बघा हा एक करवंद
तुझं किरकिर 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 झाड आहे गाईस. आणि इथं वरती आहे, झूम नाही होत आहे.
इथे. हे बघा एक कैरी दिसली आपल्याला.
दिसली तुम्हाला कैरी? बघू शकता तिथे वरती कैऱ्या आहेत, पण आपण दुपारी कैऱ्या तोडल्यात.
इथे साप असतो
हे बघा, हे कैऱ्या आहेत पण पिकल्यात नाही अजून बरोबर.
वर काय जायचं जाऊन इकडे जाणार नंतर लांब
आणि हा रुद्र आहे ब्लॉगर, बघू शकता. आणि तुम्ही तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता एक ब्लॉगर, दोन ब्लॉगर, हा तिसरा ब्लॉगर आणि हा इथं बघा पाणी पितोय हा चौथा ब्लॉगर
पण ह्याच्या पुढे आता जाऊ नाही शकत. रुद्र
हा पाचवा
आणि हा मी मोबाईल त्याचा पकडलाय तो हा पाचवा ब्लॉगर आर कदम.
ए तो अण्णा ना तिथे बघ किती डेंजरस आहे ना.
<laughs> हा इथे ही सीन बघू शकता, काय एकदम एकदम जबरदस्त वाटते. असं कुठल्या तरी पिक्चरामधली एकदम हॉरर स्टोरी असते ना, तसंही तशी सीन आहे बघू शकता.
गुफा सारखा.
पण आम्ही तिकडे देवस्थान पण आहे, पण आम्ही तिकडे जाणार ना, कारण की गावाची ती रेषा आहे, तिथं पुढे पुढे आम्ही जाणार ना, कारण की आपण नवी नौका आहे गावामध्ये आणि आपल्याला काही माहीत नाही गावाचा, त्यासाठी तिकडे देवस्थान आहे, त्यासाठी आपण ह्याच्या पुढे नाही जाणार आहोत.
मला या गावात माहिती पण नाही.
आपण आता इथे आतमधून इथे बघा, इथे आहे, याच्यामध्ये कुठेतरी पकडणार आहोत.
मम्मीच्या गावाला आले, मम्मीच्या गावाला कोण वाटत.
आणि हा ब्लॉगर आहे रुद्र, मोबाईल मागतोय, तर त्याचा ब्लॉगरच आपण देऊया. हा काहीतरी बोलतोय, बोल.
हे बघा गाईस, आता आपण चाललोय
तर हे बघा गुफासारखा दिसतोय हा वाला. एक ब्लॅक ब्लॅक आतमध्ये एक हाय काहीतरी, आणि खूप खतरनाक वाटतोय.
आणि इकडे पण बघा डेंजर भीती वाटते मोबाईल मध्ये.
आणि इथे आंब्याचं झाड
ए सर्वांनी इथे उभं राहा.
आणि हा पाणी पितोय इथे बघा. ग्लास ग्लास मध्ये नाही पियत. पप्पा गेले तिथे.
चला
ही मनूचा रस्ता आहे इथे. तर हे दोघं कुठे जाते?
सापाचं पप्पा आजच आले बघू शकतो.
रानमेवा अजून पिकलाय नाही. हे नाही रुको, तिकडे ए इकडे.
तर मी पण जातोय. चंपक कोण आहे माहिती नाही.
हा चंपक, चंपक चाचा कसा आहे?
जेठालाल म्हणला चंपक सार्थक.
चंपक त्याचा असं असं कसं
जेठालालचा चंपक सार्थक.
चंपक त्याचा आणि चंपक चाचा कसं करतो? असं कसं करतो? कसं काठी घेऊन
डान्स करते इथे.
हा बघा रुद्र. ए असा एक ट्रेंड बनवायचं काय? तो गाईस काहीतरी भेटला, आंबा वगैरे आहे वाटतं ना गाईस.
हा काहीतरी हाय तिथे. मंथन दादा तो काढतोय. हा बघा म्हणजे साईडला हे बघा, हा मंथन दादा आहे, माझे पप्पा आहे आणि हे तो प्रतीक दादा आहे. तो तो तोडतोय तो बघा काय करतोय.
देव आहे आणि काय मोठा बिल आहे.
हा बघा झाड आहे एक छोटासा, खूप मोठा, थोडासा मोठा आहे आणि हे छोटे छोटे झाड आहेत. आणि हा हाय मी रुद्र ब्लॉग आर कदम. हा एक प्रतीक दादा आला आहे.
गाईस तुम्हाला मी आंबा दाखवते या.
सगळे लोक व्हिडिओ बनवते. हा एक आंबा भेटलाय, कैरी. हे बघा, ही बघा काय वास घेते काहीतरी आंबा.
पिकला गोड
तर आणि ही हिचा फोन मधनं आपण करूया. हे बघा ते आंब्याचं झाड आहे बघा, खूप मोठं आहे
हा माझा ब्लॉग आहे. पप्पा आहेत आमच्याकडे, कारण काम कुठे पण जाऊ पप्पा.
ते खूप. आणि ते कैरी काढते आणि ही एक कैरी भेटली आहे आपल्याला. एकच कैरी आहे, छोटीशी ना, थोडी छोटी आहे.
आंबा भारी आहे.
बघा कैरी काढतोय तो तिथे.
इथून काय आता मला फेकायचं आहे.
आणि ही आता काठी फेकते मोठे पप्पा.
तो गाईस बघा आता इथे पप्पा फेकतायत लाकडी आणि आंबे काढतायत.
आंबा मोठे पप्पा. ही गेली वरती काठी तिथे पडली.
ओ त्या साईडला गेली का? बघा तू तुम्हाला बघून नक्की कुठं आहे.
ते बघा तो असं दिसत नाही आहे मित्रांनो.
मी तुम्हाला दाखवते.
हा तो काय करतोय, प्रतीक दादा लाकडीने मारतोय आणि हा एक सार्थक आहे.
नाही गाईस, मोबाईल मध्ये ती आहे मोठी आहे बघा ही.
आणि ही हा पप्पा परत एकदा
मग ती बाबाची असल.
नाही मला तिथं नाही.
टाकल्यावरती ही याला खालती लाकडी. तर हे कैरी काढते म्हणून दीदी इथे बघ.
तर गाईस पायरी काढ.
ही आहे म्हणून दीदी, ही आपला दुसरा एक ब्लॉग बनवत होती सकाळी कैऱ्यांचा. ही एक अजून एक ब्लॉग बनवते, ही बघा. हा प्रतीक दादा एक ब्लॉग बनवतोय आणि ही काय करतोय, आपला नाव बोलतोय कुठला पण, अनन्या कदम असे थांबवणार.
हे बघा.
हा बघा सार्थक ला बघा बोलवतोय.
हे गाईस, आमची मम्मी दीदी शायनिंग पण कधी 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 खूप जास्त मारते. नाही दाखवणार काय आता.
लाकडी ठेवली तिथे.
आनंद दाखवतो हिचे. बापरे बाप. आणि हा रुद्र, हा सगळ्यात चांगला आहे. आम्हाला सगळ्यात चांगला हाच लागतो गाईस.
आणि हा सगळ्यात चांगला लागतो आम्हाला. ही पण एक लागते, ही
पागल आहे.
आणि हा
मी
पण एक
आमचा,
तर हाय
लागते.
हा माझा,
चक्कू.
हा आमचा
माझा काय व्हिडिओ
हे बघा, ही काहीतरी मला बोलते व्हिडिओ काढायला.
आंबा आहे काय? माझी चिमणी.
ही डान्स करते,
आंबे तिथे
ही डान्स करते आता.
ए तो गाणं म्हणतोय.
हे पप्पा आले माझे इथे. ही कोल्हापुरी चप्पल आहे. आणि सार्थक तिथे जातोय, कुठे जातोय. आणि हा मंथन दादा येतोय, आला खालती दोन तीन कैरी घेऊन. दाखव कैरी.
ओ दोन तीन पायरी. मला वाटलं दोनच नशिबात आहे आपल्या.
दोन तीन
हे बघा एवढे सारे कैरी आले आहेत.
आणि हा हाच
सो बघा, आम्हाला एवढे सारे कैऱ्या भेटलेले आहेत.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ भेटलेले आहेत. आणि दुसऱ्या ब्लॉग मध्ये ह्या मनोदीदीने बनवलेला आणि पुरी
मी बोलते वासच काय कारण हा लय गोड आहे.
हा मी खाणार.
थैली भरलेली, पण ते मोठे मोठे होते. आणि एक पिकलेला पण मीनी खाल्लेला.
आम्ही खाणार गोड. ते खिशात ठेवा ना.
सगळ्यात जास्त
खिशात खराब डाग
न्याव ना,
माझाच
लागला झाड आहे वाटतं तिथे.
न्याव ना.
पिकलेला तो मीनीच खाल्लेला येल्लो कलरचा.
हा आम्ही जातो.
आता जाऊया तिथे बघायला. इथे मस्त एक जागा आहे, मस्त आहे, डोंगर आहे हा डोंगर. तर हा अजून एक तिथे एक डोंगर आहे. आणि हे तिघ जण इथे आहेत, हे दोघ जण इथे आहेत, ते मनू दीदी आणि एक मोठे पप्पा आहे.
माझ्या
तर इथे काहीतरी करते तिथे.
करवंदा खूप आहेत पण कच्चे आहेत.
काय आहे ते, करवंद आहे ते
सगळे करवंद कच्चे
मिरच्या बघ मिरच्या.
इथे.
काटवा काटवा तेवढे खतरनाक आहे.
अजून पण ते चार पक्के भेटले.
फक्त इथे चारच करवंद भेटलेत. झाडाला खूप सारे करवंद आहेत इथे, खूप सारे आहेत
करवंद पिकलेला आहे. सो गाईज, ह्या झाडाला करवंद आहेत.
हे त्याला उडू फोडू नको.
इथे, भरपूर असतील पण.
हा ते
त्यानंतरला आपण फार्म हाऊसला पण जाणार आहोत तिथे अंघोळ करायला.
आणि आम्ही
हे काय उचलतोय माहिती नाही,
मग आम्ही पुलपर्यंत गेले पण तिथं फक्त आंब्याचे होते, तर मागे किती दिसलेले आम्हाला.
मोठा काहीतरी उचललाय.
आम्ही ते नागाने ते देवाकडून बघ.
आणि सगळे आता इथे आलेत बघा मित्रांनो.
इथं बघ, डेंजर वाला हा रस्ता आहे. पुढे जाऊन मग काय भारी, अरे म्हणजे काय डेंजर, एकदमच एकदमच डेंजर आहे.
हे बघा,
तुला ते संध्याकाळी आलं तरी पण
चला आता कुठेतरी आपण जातोय,
हा बिल आहे.
बिल नाही घरटा.
नागाचा पुरा
तर चला जाऊया.
आम्हाला काय भेटलं नाही, फक्त चार पाच आंबे भेटले.
रस्ता तिथला.
आणि घरटे बाजूबाजूला बोलायचं नाही, एक पाठी पुढे बोला ना.
तर हे काय करतात माहिती. पिकलेले भेटलेले आहेत तिथे
मी त्या दिवशी हेच आम्हाला भेटलेले.
कनेरी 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 कनेरी
हे किती भेटत
अरे तिथे बघ किती करवंद आहेत.
भरपूर सारे पिकले आहेत करवंद. वा,
कनेरी कनेरी तोडलं आम्ही कनेरी.
भेटले.
आणि काल मी येताना पण दो, भरपूर सारे दोन तीन करवंद आणलेले,
खुशी झाली.
आणि काय तुम्हाला रुद्राने खाले तर आहे ना पोरण पान पण घेणार
भरपूर नाही आणलेले, दोन तीनच आणलेले, जास्त नव्हते.
नाही.
तिथे पण मी इथे बसलो, ही कुठे बसले माहिती नाही.
माझ्याच कपड्यामुळे आमचे पाय चालून चालून
आणि हा सार्थक काय बोलतच नाही, हा हा
हा
लागतो गाईस.
हलवतोय हा कॅमेरा पुरा.
बोलली एक बॉटल एक्स्ट्रा घे. नाही.
आणि हा हा माहिती आहे.
खूप मोठा इथे जंगल आहे बघा, मोठे मोठे झाड आहेत खूप मोठे.
जा जावं जा जावं.
जा तू एवढं बोलतो.
हे बघा पुरे ग्रीन ग्रीन झाले, हा थोडा डार्क ग्रीन सारखा वाटतोय.
ए पाण्यात ठेवा ना, ह्याच्यात चिपकते.
गाईस ही मनी फटकू आहे, नुसतं बोलायला बोल दाखवते पण ती
आणि हे बघा एक कोणतरी
ए
फटकू आहे गाईस.
आहे, हा प्रतीक दादा आहे.
आंघोळीला पण जायचं.
हा आंघोळीला पण जायचंय.
आणि हे बोलतात आंघोलीला कुठे जायचं आहे.
आणि अनन्या गाईस चिडते खूप.
फार्म हाऊसला मी बोललेलो गेलो तर जाऊया, नाही तर नाही.
जाऊया असं फिरून.
तर हे बोर आहेत तिथे,
बी खायची नसते.
खा खा, नको दाबू नको.
तिथे ती दाबते गम. माझ्या जागेवरती आता सार्थक बसला बघा माझ्या सीटवरती.
हम्म, गोड आहे.
ए सार्थक उठ माझ्या सीटवर ना, माझी जागा होती ती. उठ चल.
तुझं नाव लिह.
लिहिलंय ना माझं नाव, हे बघ लिहिलंय नाव
दाखव. साई हसा जरा, स्माइल कर जरा.
आपला. ह्याचा फोन पडलेला मगाशी मित्रांनो, हे बघा हा सार्थकनी पाडलेला.
हा गाईस आता गाईस आम्हाला बोलत होता की
नुसता गप गप बस. हा सगळ्यांची मदत पण करतो बिचारा.
ती
हे बघा
इकडनं गाडी गेलेली
चांगली दिसते आणि फोटो
मस्त दिसतोय
आहे पुढे
एकदम मस्त.
ना हा फोटो, हा मस्त एकदम फोटो आहे, चांगला फोटो दिसतोय असं वाटतं.
तिने फो तिचा फोटो तिचा फोटो मी बघितली गाईस, काय सुंदर दिसते ती सोबत लाल लाल टी शर्ट वाली ती.
तिथे एक ट्रॅक्टर जातोय पाणी घेऊन, काहीतरी गेला तिथे, पुरी माती उडली तिथली.
आणि हा ट्रॅक्टर चालू आहे.
आणि हे पप्पा काहीतरी करते माझे.
आणि गाईस काका काहीतरी करतात आहे, त्याला नाटकं करते. नाही हिला नाही घेणार आहे गाईस आम्ही, हिला घेणार पण नाही. आणि बिचारा आता ह्याची स्टोरी
रुद्र इथे बघ, इथे बघ ना.
आणि माझं
हा इथे काय खेळतोय दिसत नाही.
ह्याची कल काढते.
हा कॅरम खेळतोय इथे, बघूया कसा खेळतोय.
आता हा कॅरम खेळतो, हा कॅरम मध्ये एक्सपर्ट आहे, चांगला खेळतो गाईस कॅरम.
आता हरतो की नाही बघूया. चला एक तरी सोंगटी भेटली तर नाही तर गेलाच नाही.
हा एकदम खतरनाक खेळतो कॅरम, खूप घाण मारतो.
ह्यातलं जास्त बोलत होतो बघ, मी बघून बघून घेते तुझे सगळे नाटक. मला ए बोल मम्मी बोलते पप्पा.
नुसते भांडणं करतात. ही बघा, ही बघा, ही नुसती भांडणं करते ते.
ही अनन्या क्यूट दिसते कधी पण, तर पण एकदम
आणि हा एक भांडणं करतोय.
हे मन हिच्याकडनं दाखवायचं
भांडणं नाही करत तर गपचूप कॅरम खेळतोय इथे.
गाईस.
हे बघा एक गेला, वीस रुपयाचा गेला फक्त एक कुठला तरी.
हा चांगला दिसतो.
क्वीन अजून जाणार आहे त्याची पण थांबा बघूया जाते की. आणि हा इथे डान्स करत होता आता.
आता आम्ही बाकीचे व्हिडिओ बनवणार आहोत का?
आणि ही मला काय करते रुद्र रुद्र हे बघा काहीतरी करते,
काका काका आणि मामा आहे काय करतात
झाडाला हे करतेत काहीतरी,
ए मला दाखव प्रतीक, प्रतीक मला दाखव ना.
तोडतात आता झाड आता.
तिथून येत आहेत बघ.
बोरं काढतात इथे वाटतं.
जा काट.
पकडलंय ना नीट?
गाय तर ही ही माझ्या इंस्टाग्राम दाखवला
अनन्या दीदीने ब्लॉग स्टॉप केला वाटतं मला,
केलास तुम्ही?
ऑन केलाय मी,
आणि हिने पण
नाही केलं.
केलाय हे बघ
स्टॉप केला वाटतं.
हा
गाईस. आता हिने मला बोललेलं व्हिडिओ मध्ये काय करू ना, घ्यायलाच पडेल नाही तर कट्टी होणार माझ्यापासून. गाईस आता काय पोहोचणार.
ये सो गाईस, हे बघा माझा पण एक व्हिडिओ चालू आहे.
आणि हा रुद्र पण तिचा काढतो व्हिडिओ.
हा फोटो काढ ना.
हा ट्वेंटी सिक्स सेकंडचा व्हिडिओ बस झाला, जास्त नाही काढ.
हे मनू दीदी नुसती व्हिडिओ फोटो काढायला सांगते मला. हे सगळे हा क्वीन आणि कवर बाकी आहे बस ह्याचा. ते माझे पप्पा बोलवते, जातो पटकन धावत धावत. काय
ए उठा रे, दाखवू दे ना, उठा ना.
हे बघा हे बोर किती आहेत, पुरा बोरानीच भरलंय.
एकदा खाऊन बघतो. खाऊ थांब थांब थांब, आता नको खाऊ.
बोर नाही, करवंद.
ए शी
अच्छा करवंद,
हाँ,
करवंद टाकायच्यात,
हे करवंद आहेत.
चीक लागलं गाईस आता
ये सारे ब्लॉगर्स इस मक्खी जैसे भिनभिना रहे इस पेड़ पे अभी.
खाऊन टाकते ते काम आहे. आणि हा आता आमच्यासमोर जास्त छान हे जा.
मी नाही भिनभिन आहेत.
हा तोंड बघायचा.
खाते.
तोंड बघून
तर माझी सिटी इथे भेटली आहे, तर मी इथे बसतोय. हा बसलो. आता आपण नदीला जाणार आहोत.
आणि हा आमचा भाचा हाच मार खाऊन आला तर राणाला मारलंच का नाही? मारायला पाहिजे होता का राणाला?
ही बसली इथे, थोडीशी आराम करते वाटतं.
राणाला मारलंच का नाही तू? मारतो राणाला. हाच
ट्रॅक्टर गेलेला,
पण सोडले.
तोडलेस पण तोडलेस ना,
लोक भांडतायत, लय भांडतायत.
तोडलेस ना.
स्वतः पण भांडते.
स्वतः पण एवढा भांडतोय दुसऱ्यांसोबत.
रुद्र रुद्र पण बोललाय मी मॅगी खायची त्याच्या.
काय काय तो
फार्म हाऊसला जाणार आहोत आता आम्ही
आम्ही
पानावर मॅगी खायची
आंघोळ
पानमध्ये आम्ही ना
बसून.
करायला.
भेळ खाल्लेली मॅगी.
मॅगी नाही, भेल.
हा रुद्र मला घे.
हा फोटो काढायला सगळे लोक माझा फोन मागत होते, तर आता आता आम्ही फोटो काढतो.
अरे रुद्र फटाफट इकडे जा आणि आणि ब्लॉगर आहे तुम्ही असा जा तिकडे जा, आणि तिकडे जा रुद्र,
दोन मिनिटं थांबा.
असं
तिकडे हा असा हात करा.
काका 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 काका
हे सगळ्यांनी असं आहेत का रुद्र?
अरे नंतर पहिला फोटो काढतो.
मी ना संपवलं.
तुला
सो गाईस
चष्मा द्या माझा चष्मा. बिना चष्माचा मी एकदम खराब दिसतो.
फोटो काढते अण्णा.
जा लवकर ये प्रतीक.
त्या म्हणून तिकडे जा आर्मीच्या बाजूला. आर्मीच्या बाजूला.
प्रतीक या ना, काय झालं?
तो तो फोटोग्राफर झालाय.
हे बघा फोटो काढते.
हे लांब लांब कुठे उभे राहिले तुम्ही?
फोटो काढण्यासाठी.
काढू काय?
हे असे
ए हात खालती कर रुद्र, जरा हात खालती कर रुद्र, हात हात खालती कर.
अरे हे मोबाईल खाली ठेवा.
हा असा वाईड अँगल खूप झालाय.
मग कमी करा ना.
जवळ ये, जवळ ये.
थांबा.
बस झालं.
वन एक्स करू, वन एक्स.
हा वन एक्स करून टाका.
माझा हात दुखतोय.
हा वन एक्स. हा आता बरोबर आहे फोटो.
झालं वन एक्स.
इकडे बघा.
तो फोटो झाला आहे आपला.
सेल्फी घे.
तर आम्ही व्हिडिओ बनवलेला. आता फोटो मध्ये दिसेल की नाही माहिती नाही.
ए ए या सगळे हे नाही नाही जा.
मी नाही जाणार आता नुसतं.
संजय आनंदाचा
आता परत सेल्फी यार.
आता फोटो काढून झालाय, आता सेल्फी काढायची.
दिमाग.
दिमाग आहे प्रतीकडे.
सगळे लोक फार्म हाऊसला गेले.
फार्म हाऊसला जायचं आहे, मी एक्सायटेड आहे.
चला, हे कोणतरी आहेत, मी त्यांचा पण फोटो काढला आहे.
काका
माझा नाही काढलास ना?
कोण आहे ते माहिती नाही जास्त. तर पण चला फार्म हाऊसला जायचं अंगोलला.
आणि काय
तर तिथे मम्मी हे मम्मी तिथे कपडे धुते.
हे बघ इथून काढ इथून.
ते बघा, तो फार्म हाऊसचा गेट आहे. ते ब्ल्यू ब्ल्यू दिसत असेल. आणि इथे पुरा फार्म हाऊस आहे. चला जाऊया फार्म हाऊसला. ह्याला आवाज देते. चला आपण हा फार्म हाऊसचा गेट आला आहे. आणि हे बघा वरट सार्थक, हे सार्थक फार्म हाऊसचा गेट आलाय, बंद आहे वाटतं. तर इथे फार्म हाऊस आहे. चलो चला, इथे फार्म हाऊस आहे. दरवाजा उघडेल इथना. आणि इथे पुरा फार्म हाऊसच आहे.
माझी आई कुठे?
इथे एक कैरीचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, नारळ झाड आहे, झाड आहे. आणि
ए मोबाईल आणला का टाकला?
इथे पण एक नारळ, सगळे झाड आहे तिथे.
इकडे सांगते तिथून ये.
बोल परत.
अनन्या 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 ये.
काही फार्म हाऊस आणि सगळे लोक इथनं पार्टी आहेत सगळ्यात. तर चला मित्रांनो, तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे एंड करूया. आणि माझ्या ब्लॉगला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडे ये हलकडे. हो, हिने बदललं नव्हतं. ते फ्रॉक कुठे ठेवलीस बदलून?